नमस्कार, मी ऋषी आणि आज परत एकदा एक मूवीचा ट्रेलर रिव्ह्यू घेऊन आलो आहे, ज्याचं की नाव Tehran आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला तोच काजू कतलीवाला जॉन इब्राहिम दिसणार आहे, त्याच्यासोबत दिसणार आहे मानसी छिल्लर, छिल्लर हां छिल्लरच दिसणार आहेत, मानसी छिल्लर दिसणार आहेत. आणि तसा मूवी मी म्हणजे ट्रेलर पाहिल्यानंतर खूप लाऊड बी जी एमनी चालू झाला आणि असं कुठे हाय मुवमेंट आली नाही तुम्हाला की जिथे वाटेल की भाई असं होईल तसं नाही, असं काही वाटलं नाही. पण या ह्या मूवीसोबत जे नाव जोडलं आहे प्रोडक्शन हाऊसचं ते मॅडॉक आहे आणि मॅडॉकची मी जितक्या मूवी पाहिल्या आहेत त्याच्यामध्ये तर कोणती फ्लॉप अशी गेली नाही. आणि जसं जॉन अब्राहमच्या मुली मूवी फ्लॉप फ्लॉप जात नाही आहेत, त्याच्यामध्ये उत्तम काम दिसतं आहे जॉनचं, जॉन इब्राहिम सरांचं, सॉरी जॉन इब्राहिम सरांचं काम तसं चांगलं दिसतं आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस ते जसं डील करत आहेत नॅशनली इंटरनॅशनली डील करताना दिसत आहेत त्या गोष्टीमध्ये. आणि स्टोरी चालू होते का लाऊड बॉम्ब स्फोटमधला, जो की दिल्लीमध्ये झाला आहे आणि तो इराणमधनं केला आहे असं ट्रेलरमध्ये दिसतंय प्राथमिकदृष्ट्या तसा. आणि मानसी छिल्लर पण काही वेळासाठी दिसले त्या पिक्चरमध्ये, I think spy एजंटचं काम केलं आहे तिने पण. आणि आपले जॉन इब्राहिम सर जे आहेत ते दिल्ली पोलीसमध्ये येतात, त्यांचं आर्मीसोबत पण कनेक्शन आहे, ते एक आर्मी मॅन आहेत असं काहीतरी आहे त्याच्यामध्ये दाखवलं गेलेलं आहे. आणि ते पाहिल्यानंतर कुठेतरी इंटरेस्ट निर्माण होतो तुम्हाला मूवी पाहण्यामध्ये, ट्रेलर पाहण्यामध्ये पण. पण खूप लाऊड आहे, त्याच्याचं बी जी एम खूप लाऊड आहे आणि व्हिज्युअलीदृष्ट्या खूप छान दिसतं आहे. तरी आपण जॉन इब्राहिमवर विश्वास ठेवून जाऊया मूवी पाहायला. आणि जर हा व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.